पंचक लागला तर म्हणजे मृत्यूच्या घटिकेपासून एका वर्षाच्या आत
माधुरी दीक्षितचा आगामी चित्रपट पाच जानेवारीला होणार प्रदर्शित. काजोलने पाहिला माधुरी दीक्षितच्या आगामी मराठी चित्रपटाचा ट्रेलर.
मृत व्यक्तीच्या कुटुंबातले किंवा जवळचे पाच मृत्यू संभवतले.
इंस्टाग्रामवर माधुरी दीक्षितला दिल्या शुभेच्छा. तर मंडळी चला मग पाहूया पंचक चित्रपटाचा ट्रेलर. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. माधुरी दीक्षित व तिचे पती डॉक्टर श्रीराम नेने यांची निर्मिती असलेल्या पंचक चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आला. या चित्रपटात अनेक लोकप्रिय कलाकारांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे.
तू अनंत काकाचा फेवरेट होतास.
ए, मी फेवरेट वगैरे काही नव्हतं.
सध्या सोशल मीडियावर मराठीसह अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी माधुरी दीक्षितला पंचकसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
जवळच्या माणसाचं पण काय खरं नाही.
भीती म्हटलं तर दोन अक्षर, पण मनात
अशातच अभिनेत्री काजोलने शेअर केलेल्या इंस्टाग्राम स्टोरीने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतले आहे.
पण मनात भरली तर बाराखडीची आठवण करून देते.
काजोल आणि माधुरी या दोन्ही अभिनेत्रींनी बॉलिवूडमध्ये नव्वदचं दशक गाजवलं.
तुमची श्रद्धा आंधळी, पंचक वगैरे मानत नाही.
त्या दोघीही एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी आहेत. त्यामुळे काजोलने नुकताच माधुरी दीक्षितचा पंचक चित्रपटाचा ट्रेलर पाहिला.
अरे माधव, काय बोलतोयस तू?
जरा लॉजिकल विचार कर ना, म्हणजे डाव्या मेंदूने विचार कर.
हा ट्रेलर शेअर करत अभिनेत्रीने माधुरीसह श्रीराम नेनेंना पंचकसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आणि डाव्या डाव्या मेंदू कसा सांगतो ना हा की डाया तू आता विचार करतस तेव्हा जरा उजव्या
या मराठी चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावर काजोल लिहिते, माधुरी दीक्षित आणि श्रीराम नेने हे दोघंही आपल्या नऊ वर्षाची दमदार सुरुवात करण्यासाठी सज्ज आहेत.
तेव्हा जरा उजव्या मेंदूक विश्रांती दे. आणि हे उजव्या आता डावा विचार करता हा, तेव्हा तू लुडबुड करू नको हा.
हा ट्रेलर अतिशय लक्षवेधी आहे. तुम्हा दोघांना चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
पंचक लागला ह्या घरातसून एका वर्षाक पाच ऑर्डरी मिळतले.
काजोलने शेअर केलेली पोस्ट माधुरीने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर करत तिचे आभार मानले आहेत.
हयसर बरी सर्व्हिस देऊ होई.
आता कोणाचो नंबर?
पाच नक्षत्रांचा विशिष्ट कालावधी यावरून या चित्रपटाचं नाव पंचक असं ठेवण्यात आलं आहे. पंचक लागल्याने आता कोणाचा मृत्यू होणार याची भीती घरातील प्रत्येकाच्या मनात असल्याचं ट्रेलर पाहून लक्षात येत आहे.
पंचकमध्ये आदिनाथ कोठारे, दिलीप प्रभावळकर, तेजश्री प्रधान, आनंद इंगळे, सतीश आळेकर, भारती आचरेकर, आर बडगबावकर, नंदिता पाटकर, गणेश मयेकर, दीप्ती देवी, विद्याधर जोशी, आशिष कुलकर्णी या कलाकारांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत.
ह्याला दगडू चावलाच नाहीये.
दगडू नाही, कुत्रा चावलाय.
जयंत जठार व राहुल आवटे दिग्दर्शित पंचक येत्या पाच जानेवारीला प्रदर्शित होणार आहे.
वहिनी, त्या कुत्र्याचंच नाव दगडू होतं. प्लीज.
तर मंडळी, तुम्हाला पंचक या चित्रपटाचा ट्रेलर कसा वाटला
पंचक लागलेला हा.
हे कमेंट करून जरूर कळवा व filmi rang वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आता कोणाचो नंबर?
नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
भारताचे प्रसिद्ध ज्योतिषी पंडित रामचंद्र आचार्य यांचे श्री गुरु दत्तात्रय स्वामी ज्योतिषालय संपूर्ण हस्तरेषा पाहून आणि जन्मपत्रिका पाहून संपूर्ण भविष्य सांगणार. खूप वर्षापासून मुंबईमध्ये स्थायिक असणारे ज्योतिषी आपली काही समस्या असो अकरा दिवसात निवारण करतात. तुमच्या सर्व प्रकारच्या समस्यांना गुप्त यंत्र मंत्रांनी परिहार करतील. उद्योग व्यवहार, पती पत्नी भांडण आणि लैंगिक समस्या, राजकीय व प्रमोशन, धनप्राप्ती, विदेश प्रयाण, संतान, शत्रुपीडा, कोर्ट कचेरी व्यवहार, स्त्री पुरुष वशीकरण आणि इतर गुप्त समस्यांना शास्त्रीय पद्धतीने, वैज्ञानिक व धार्मिक पद्धतीने परिहार करतील. धनवश, जनवश, राजकारण, शत्रुनाश, स्त्री पुरुष लग्न, सालावळी, गुप्तरोग, मानसिक वेदना, काही समस्या असो फक्त एक फोन मध्ये सर्व समस्यांचे निवारण करणार. आत्ताच फोन करा. केरला श्री चामुंडी माता भद्रकाली देवी विशेष पूजा शक्ती प्राप्त तज्ज्ञ गुरुजींकडून शंभर टक्के सर्व समस्यांचे अकरा दिवसात खात्रीशीर निराकरण केले जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल नव्याण्णव सदुसष्ट शहाण्णव सहासष्ट पासष्ट.